पुण्यात आज दिनांक 7/5/2025 रोजी आज बराबर संध्याकाळी 4 वाजता मॉक ड्रिल होणार आहे. पुण्यामध्ये जवळजवळ जिल्हाधिकारी हुड्डीसाहेब यांनी 27 80 ठिकाणी नागरी सुरक्षा विभागाकडून हे निश्चित करण्यात आले आहे. तरी तुम्हाला 80 ठिकाणाची यादी सांगितली जात आहे. आगा खान पॅलेस, नगर रोड, पुणे 6, इंडियन केबल, हडपसर, पुणे 13, 3 SRPF group, Ramtekdi, Pune 22, Hingne स्त्री शिक्षण संस्था, कर्वे नगर, पुणे 52, पुणे मुलींची अंधशाळा, कोथरूड, पुणे 329, 6 नंबरला छत्रपती शिवाजी मनपा शाळा क्रमांक 70, कोथरूड, पुणे 29, 7 number SNDT college, Karve road, Pune, 8 number Kisan Kothrud, Pune 29, 9 नंबरला Erandwane fire station, Karve road, Pune, 10 number Kirloskar bank of Maharashtra, Karve road, Pune, 11 number Fergusson college, Pune, 12 नंबरला government technical school, Ghole road, Pune, 13 number agriculture college, Shivajinagar, Pune, 14 number government polytechnic, Chatushrungi, Pune, 15 number Pashan Talav, Pashan, Pune 8, 16 नंबरला NCL Pashan, Pune 8, 17 number police motor workshop, Aundh, Pune 27, 18 नंबरला श्री शिवाजी विद्यामंदिर, औंध, पुणे, 19 number Parvati water works, Sinhagad road, Pune 9, 20 Dharmaveer Sambhaji मनपा शाळा, नवी पेठ, पुणे, 21 रेल्वे स्टेशन, शिवाजीनगर, पुणे 5, या 22 नंबरला LIC building, Narayanpeth, Pune 30, 23 नंबरला PMT workshop, Swargate, Saint Joseph high school, Kul Shankar road, Pune, 25 नंबरला central fire brigade, Bhavani Peth, Pune 2, 26 मनपा शाळा, भवानीपेठ, सावित्रीबाई हायस्कूल, पुणे 2, 27 नंबरला मनपा शाळा, नानापेठ, बुधवारपेठ, किंकरराम प्रशाळा, पुणे 2, 28 नंबरला मनपा दवाखाना, सोन्या मारुती चौक, हुतात्मा बाबू गेनू, रविवार पेठ, पुणे 2, 29 नंबर पुणे जिल्हा परिषद, सोमवार पेठ, पुणे 11, 30 नंबरला शांताबाई लडकत मनपा शाळा, नानापेठ, पुणे 2, 31 नंबरला महात्मा फुले मंडई, शुक्रवार पेठ, पुणे 2, मनपा आयात कर भवन, शिवाजीनगर, पुणे 5, 33 नंबरला आहे सुदर्शन केमिकल इंडस्ट्रीज, RTO शेजारी, संगमवाडी, पुणे.
34 नंबर बाबुराव सनस मनपा कन्याशाळा, मंगळवार पेठ, पुणे. 35 नंबरला पर्णकुटी, येरवडा, पुणे. 36 नंबरला नास येरवडा सब कंट्रोल, येरवडा, पुणे. 37 नंबरला SP college, Tilak road, Pune. 38 number Poonam restaurant, Deccan Gymkhana, Pune 4. 39 number Shri Shivaji Maharaj Maratha high school, Shukrawar Peth, Pune. 40 नंबरला केशवराव जेधे मनपा शाळा, गंजपेठ, महात्मा फुले पेठ. 41 नंबरला वैदिक संशोधन मंडळ, मुकुंदनगर, पुणे. 42 नंबरला नास पर्वती उपनियंत्रण केंद्र, पुणे 9. 43 नंबरला शंकरराव मोरे विद्यालय, पौंड रोड, पुणे. 44 नंबर मेंढी फार्म, गोखले नगर, पुणे. 45 नंबरला डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन मनपा शाळा, बोपोडी, पुणे 12. 46 नंबरला PWD workshop, Dapodi, Pune 12. 47 number Jai Hind Khadki cinema, Pune 3. 48 नंबरला रेल्वे पोलीस मुख्यालय, खडकी, पुणे. 49 नंबरला JNPT technical high school, Bund garden road, Pune. 50 नंबरला bank of Maharashtra, Lakshmi road, Pune 2. 51 नंबरला western India house, Lakshmi road, Pune. 52 नंबरला न्यू इंग्लिश स्कूल, रमणबाग, पुणे. 53 नंबरला वनास फॅक्टरी, पौंड रोड. 54 नंबरला इंजिनिअरिंग कॉलेज, शिवाजीनगर, पुणे. 55 नंबर सरस्वती विद्या मंदिर विद्यालय, घारपुरे हायस्कूल, शुक्रवार पेठ, पुणे. 56 नंबरला अभिनव कला महाविद्यालय, टिळक रोड, पुणे 30. 57 नंबरला कृषी उत्पन्न बाजार समिती, मार्केट यार्ड, पुणे 37. 58 नंबरला महाराष्ट्र कृषी उद्योग विकास महामंडळ, मार्केट यार्ड, पुणे. यशवंतराव चव्हाण प्रशाळा, बिबवेवाडी. 60 नंबरला विश्वकर्मा टेक्निकल इन्स्टिट्यूट, अपर नगर, इंदिरानगर, पुणे. 61 नंबरला कौन्सिल हॉल कंपाऊंड, पुणे 1. 62 नंबरला अपंग संस्था, वानवडी, पुणे 40. 63 नंबरला railway library building, railway Ghorpadi संस्था, पुणे 49. 64 नंबरला भारत फोर्ज कंपनी, मुंढवा, पुणे. 65 नंबरला सेंट्रल जेल, येरवडा, पुणे 6. 66 नंबरला रेल्वे स्टेशन, पुणे. 67 नंबरला चतुःशृंगी पोलीस स्टेशन, राजभवन, पुणे. 68 नंबरला लॉ कॉलेज, प्रभात रोड, पुणे 4. 69 नंबरला इंडस्ट्रीयल ऑक्सिजन नगर रोड, पुणे. 70 नंबरला सिम्बायोसिस कॉलेज, सेनापती बापट रोड, पुणे. 71 नंबरला वैभव टाकीज, हडपसर, पुणे 28. 72 नंबरला राजर्षी शाहू मनपा शाळा, मुंढवा. 73 नंबरला पुणे कंटोन्मेंट ऑफिस. 74 नंबरला वानवडी कंटोन्मेंट शाळा. 75 नंबरला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हायस्कूल, पुणे कंटोन्मेंट. 76 नंबरला घोरपडी डिस्पेन्सरी, पुणे कंटोन्मेंट. 77 नंबरला ॲम्युनिशन फॅक्टरी, खडकी. 78 नंबरला OSC Dighi, VSNL Dighi. 79 नंबरला कंटोन्मेंट बोर्ड, खडकी कंटोन्मेंट. 80 नंबरला कंटोन्मेंट बोर्ड, खडकी बाजार शाळा.
तर आज संध्याकाळी बराबर 4 वाजता हे होणार आहे, मॉक ड्रिल होणार आहे. तरी हे जी 80 नावं पुणेमधली मी वाचलेली आहेत, ह्या ठिकाणी बराबर संध्याकाळी 4 वाजता आज मॉक ड्रिल होणार आहे. तरी आपण हे मॉक ड्रिल का करतो आहे हे सगळ्यांनी थोडं थोडं लक्षात घेतलं पाहिजे, कारण जे पहलगाम हल्ला झालेला आहे आणि रात्रीचं सिंदूर या नावानं ऑपरेशन चालू झालेलं आहे आणि बरेच पाकिस्तानातील स्थळ उद्ध्वस्त केलेले आहेत. त्याचं विस्तृत विश्लेषण आपल्याला कालांतरानं दिलंच जाईल. तर आपल्या देशामध्ये 3 सेना आहेत, एक आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्स, म्हणजे भूदळ, पाण्यातील दळ आणि हे आहे. तरी ह्यांनी रात्रीच संपूर्ण एअर स्ट्राईक करून पाकिस्तानमधले जवळजवळ 9 अड्डे उद्ध्वस्त केलेले आहेत. तरीसुद्धा आज हे 4 वाजताचं मॉक ड्रिल 100% होणार आहे. तरी अशाच जर युद्ध चालू झालं तर युद्धाबद्दलच्या सुद्धा तुम्हाला थोड्या थोड्या बातम्या आम्ही देण्याचा प्रयत्न करू. आणि सामाजिक मंथन या यूट्यूब चॅनलला आपण अवश्य भेट द्या आणि आज संध्याकाळी तयारीत राहा 4 वाजताच्या मॉकड्रिलला वरील ठिकाणी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.